महाराष्ट्रातील एकमेव हातोला गाव येथे एकच कुटुंब करते अखंड हरिनाम सप्ताह. आठ दिवस अन्नदान, ज्ञानदान, कीर्तन, भजन. या वर्षीचे यजमान आघाव कुटुंब पाच भावंडांनी एकत्रित येऊन करत आहेत मोठा अखंड हरिनाम सप्ताह. हातोला येथे आघाव कुटुंबाच्या वतीने आयोजित नेत्रदीपक मिरवणुकीने महंत विठ्ठल महाराज शास्त्री स्वागत सोहळा. बीड जिल्ह्यातील आष्टी व पाटोदा तालुक्याच्या सीमेवरील बालाघाटीच्या रांगेत लाखो भाविक भक्तांचे श्रद्धास्थान गहिनीनाथगड संत वामनभाऊ व वैकुंठवासी हबप गोविंद महाराज यांच्या कृपा आशीर्वाद व महंत विठ्ठल महाराज शास्त्री व हबप अशोक महाराज शास्त्री यांच्या मार्गदर्शनाखाली हातोला येथे रघुनाथ नाथा आघाव या सर्व कुटुंबातील सदस्यांच्या वतीने अखंड हरिनाम सप्ताह आयोजन करण्यात आले. या सप्ताहात महाराष्ट्रातील नामांकित महाराजांचे कीर्तन संपन्न झाले आहे. रविवार दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजता गहिनीनाथगडाचे मठाधिपती महंत विठ्ठल महाराज शास्त्री व गोविंदगडाचे मठाधिपती हबप अशोक महाराज शास्त्री यांची गोविंदगडाच्या पायथ्यापासून घोडेस्वार चांदीच्या रथाला आकर्षक फुलांनी सजवून टाळ मृदंग गजरात, डीजेच्या हरिनाम गजरात महिला भगिनींनी डोक्यावर कलश घेऊन फटाक्यांची आतिषबाजी करत मोठ्या भक्तिमय वातावरणात संत वामनभाऊ महाराज व संत गोविंद महाराज यांचा जयघोष करीत महंत विठ्ठल महाराज शास्त्री यांची भव्य दिव्य मिरवणुकीला सुरुवात होताच पाच क्विंटल झेंडू व गुलाबाच्या फुलांच्या पाकळ्या करून जेसीबीमधून फुलांची उधळण करत भव्य स्वागत करण्यात आले. यावेळी वारकरी बांधव व महिला भगिनींनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उद्योजक प्रभाकर आघाव, पोपट गर्जे, पनवेल नगरसेवक काकासाहेब कत्तुरवाडे, माजी सरपंच काका गर्जे, उपसरपंच श्रीधर गर्जे, वामन पाटील गर्जे, पत्रकार वैजनाथ गर्जे, रामदास गोल्हार, बाळासाहेब गर्जे, गंगाराम आघाव, आशोबा गोल्हार, सोमीनाथ गर्जे, भाऊसाहेब गर्जे, बाबासाहेब खाडे, बाबूराव कत्तुरवाडे, परमेश्वर गोल्हार, मोहन आघाव, हबप साक्षी महाराज राऊत सर्व भजनी मंडळी उपस्थित होते. तर यावर्षीच्या अखंड हरिनाम सप्ताहाचे यजमान रघुनाथ नाथा आघाव व त्यांचे पाच मुलं आजनाथ आघाव, नवनाथ आघाव, पोपट आघाव, रामदास आघाव, दत्तू आघाव यांच्या वतीने संपूर्ण अखंड हरिनाम सप्ताहाचा खर्च करण्यात येत आहे. दररोज अन्नदान व ज्ञानयज्ञ सोहळा संपन्न होत आहे. आघाव बंधू यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या सप्ताहाचे व महंतांच्या भव्य दिव्य मिरवणूक स्वागताची सर्वत्र चर्चा सुरू आहे. काल अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता झाली असून काल्याचे कीर्तन गोविंदगडाचे मठाधिपती महंत हबप अशोक महाराज शास्त्री यांचे सकाळी नऊ ते अकरा पर्यंत होईल व नंतर पंचपक्वान अन्नाचे महाप्रसाद होणार आहे.
तरी सर्व भाविक भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा अशी माहिती सप्ताहातील यजमान व पुणे येथील उद्योजक प्रभाकर आघाव यांनी दिली आहे.
हा, खाली उभा.
घरचे.
आगमन होत आहे तरी सर्व.
शांतता राखा, खाली बसून घ्या. कलशवाल्या महिला मंदिराच्या डाव्या बाजूला इकडे कलश घेऊन या, इकडे या मंदिराच्या डाव्या बाजूला. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, भगवान महाराज की जय, की जय, महंत विठ्ठल महाराज की जय, भगवान बाबा की जय, गोविंद बाबा.
अरे हा हातोला गावामध्ये गेली एकोणसत्तर वर्ष हा अखंड हरिनाम सप्ताह हा श्रावण महिन्यामध्ये चालू असतो आणि दरवर्षी या सोहळ्यासाठी हातोला आणि हातोला परिसरातील सर्व पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्त या गुण्यागोविंदाने ह्या कार्यक्रम सादर करत असतात. पुणा असेल, मुंबई असेल, औरंगाबाद असेल, त्यानंतर सर्व महाराष्ट्रातून जे का हातोला गावातून बाहेर गेलेले, कामानिमित्त गेलेले सर्व भाविक आहेत, हे हातोला गावामध्ये या गोकुळाष्टमीच्या निमित्ताने येत असतात. आणि हा कार्यक्रम गे गे आठ दिवसाचा हा कार्यक्रम असतो. संध्याकाळी नऊ ते अकरा हा कीर्तन सोहळा असतो. त्यानंतर तीन ते पाच के प्रवचन असतं. अशी संध्याकाळी सहा वाजता हरिपाठ असतो. अगदी महिला मंडळी हरिपाठाला खूप उत्स्फूर्तपणे त्या कार्यक्रमाचा आनंद घेत असतात. सात दिवस गावामध्ये चौदा पंक्ती असतात. संध्याकाळी म महाप्रसादाचं आयोजन केलं असतं, सकाळी पण महाप्रसादाचं का आयोजन केलं असतं. असा खूप मोठा हा सोहळा. हातोला गाव एक महाराष्ट्रामध्ये एक गाव आहे असं की हा हातोला गावामध्ये हे गाव पूर्ण एक माणूस हा खर्च करतो आणि हा कार्यक्रम करण्याचा योग आमच्या आगाव परिवाराला आला. असं मी गावाचे पूर्ण आभार मानतो की आम्हाला गावाने या एवढ्या मोठ्या कार्यक्रम करण्याची संधी दिली, त्यामुळं मी गावाचे पुनश्च एकदा आभार मानतो. आणि खूप मोठा असा कार्यक्रम काल विठ्ठल महाराज यांची खूप मोठ्या प्रमाणात बँड बँड लावून टाळ पखवाज, वारकरी, महिला मंडळ डोक्यावरती कलश घेऊन खूप भव्य अशी दिव्य दोन किलोमीटरची मिरवणूक महाराजांची हातोला गावाने काढली होती. त्यानंतर महाराजांचं कीर्तन संपन्न झालं. अशा पद्धतीने हा खूप मोठा कार्यक्रम आम्ही दरवर्षी आयोजित करत असतो आणि त्याचा आनंद हे पूर्ण गावातले लहान थोर बाल वृद्ध घेत असतात. रामकृष्ण हरी.